नमस्कार मित्रांनो, M K Star Mahesh vlog.
हात हाय करा हाय.
Hi bye.
तर मित्रांनो, त्या दोघी बघा पाणी आणायला गेलेल्या नदीवर, तिथून पाणी आणतात आता. थकलास का? हाय मित्रांनो, तर आता भात कापून आलो परत. आता वाजले बारा, ऊन पण भरपूर झालाय. तर आलो बसलो, आता जेवण बनायला लागलाय. मी इकडं बघा.
हे बघा, गावठी चूल करायला लावलंय. आम्ही भात कापायला लावू ना शेतावर. गावठी चूल बघा कशी. नंतर आम्ही जेवण बनवू इथं, ते आपण तुम्हाला दाखवू.
पेटवायचं पण
कापताना हे बघा भात कापताना.
हे पेटवा चला,
हे बघा,
टोप काढ पहिला ना, कांडी आणले.
या आमचा मित्रांनो भात कापायचा आहे बघा.
दुसरा इकडं तर सगळे का सगळं कापलाय भात, फक्त आमचाच राहिला आहे, कारण की आम्ही तिकडं राहतो ना वसईला, म्हणून आम्ही लेट.
फोनवर सगळे बोलायला लागला. इथं मागं जेवण बनते, भात बनलाय, भाजी बनवायला चालू आहे.
ठेवला
चुलीवरचा जेवण आज जेवायचं आहे मस्तपैकी. तर मस्त चार पाच दिवस असाच शेतावरचाच एन्जॉय करायचा मस्त. चला भेटू अजून पुढं पुढं.
कशावर ठेवला?
चला जेवूया पटापट पटापट जेवूया, भूक लागलाय जाम.
नाही तो पण रात्रीचा भात, रात्रीचा भात हाय हो. तो पण घ्या मग. यांना देस दर तुम्ही घ्याल तर घ्या जरा जरा दर यो खपून टाका तो बघ बरा आहे ना,
काय भाजी? बटाटे ना पापडी वांगा असा भाजी आहे.
बरं बरा आहे
बरं आहे तो मनाचे.
यांना देस.
ऊ चला जेवूया, जेवण तयार झाला आपला, जेवू आता पटापट. तर मित्रांनो आता आमचं जेवण झालं, पण बघा ना पाऊस किती निघालाय. पाऊस बरोबर तीन चार वाजले ना, टाइम झाला ना का पाऊस एवढा निघतो ना भरपूर. पाऊस बरोबर टायमावर पडतो. भात बीत कापून झाला, सुकवायला टाकला का लगेच भिजवतोय. असं पावसाला काय सांगायचं. बघा ढग कसे चाललेत फटाफट, सगळं पाण्याने भरलेलं ढग. तर मित्रांनो असा पाऊस रोजचा रोजचाच पडतो पाऊस. भात नाही कापू देत, काय नाही, सुकून पण देत नाही. असा पाऊस रोज पडायला लागलाय. तर मित्रांनो आता आपण काय करू, भात कापू का नको कापू?
ही रात्रीच्या जमाना जमन आहे ना आता भात.
तर मित्रांनो माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ इथंच एंड करूया आपण. Bye bye.